बाहेर मस्त असा रिमझिम पाऊस चालू आहे आणि या पावसाचा असा मस्त असा फक्कड चहा इथं मी बनवलेला आहे. तर अगदी खूप छान झालेला आहे. तर तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्ही इथे म्हणाल की चहा काय, चहा तर आम्ही रोजच बनवतो, पण असा चहा तुम्ही कधी बनवला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण हा चहा थोडा वेगळा आहे. यामध्ये काही सिक्रेट मसाला टाकलेला आहे आणि चहा बनवण्याची एक योग्य पद्धत असते. तर बऱ्याच जणांचा असं होतं की चहा पिल्यामुळे खूप Acidity होते, तर चहा जर तुम्ही अशा प्रकारे बनवला तर तुम्हाला Acidity कधीच होणार नाही आणि शरीराला सुद्धा ते हानिकारक होणार नाही. उलट हा असा चहा पिला तर तुम्हाला चांगले ताजेतवाने आणि एनर्जी वाटेल. तर त्यासाठी जराही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी श्रुतिका, Shruti's Cornerमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर जराही न वेळ घालता पटकन सुरुवात करूया. तर इथे आहे ना मला पूर्ण 2 कप चहा ठेवायचा आहे. तर त्यासाठी मी 1.75 कप पाणी घेतलेलं आहे. 1 कप पाणी आता टाकलेलं आहे आणि त्यानंतर 0.75 कप पाणी पुन्हा टाकलेलं आहे. तर असं उकडल्यानंतर ते आपल्याला बरोबर आपला 2 कप चहा बनतो. तर आता गॅसवरती हे भांडं ठेवून घेऊया. त्यानंतर मसाले काय लागणार ते बघूया. तर 4 मी इथं लवंगा घेतलेल्या आहे, 5 ते 6 काळी मिरी घेतलेली आहे, दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे आणि 3-4 वेलची घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता हे सगळे कोरडे मसाले आहेत ना, हे छान मस्त असे बारीक कुटून घेऊया. तर अशा प्रकारे तुम्ही ताजा ताजा मसाला जर केला ना तर चहाला खूप सुगंध खूप छान येतो आणि फ्लेवर सुद्धा. असा चहाचा मसाला असा कधीही महिनाभरासाठी स्टोअर करून ठेवू नये रेडीमेड. तो असा वेळेवरच केला तर चहा बघा तुम्ही वेगळाच होतो. एकदा असा ताजा मसाला करून चहा करून बघा, खूप सुंदर आणि टेस्टी बनतो. जर तुम्ही करून ठेवला तर त्या मसाल्याचा वास जातो आणि असा पाहिजे तसा छान मस्त त्याला फ्लेवर येत नाही. तर अशा प्रकारे छान मस्त असं जाडसर म्हणा किंवा बारीक कसंही कुटल्या जाईल तसं कुटून घ्यायचं. त्यानंतर आता हा अर्धा इंच जो आल्याचा तुकडा आहे तो सुद्धा छान बारीक कुटून घ्यायचा. बरेच जण अद्रक चहामध्ये असं खिसून टाकतात, पण खिसल्यापेक्षा जर तुम्ही असं ठेचून टाकलं तर याचा स्वाद काही वेगळाच येतो. कारण ह्यामध्ये जर तुम्ही ठेचून टाकलं तर छान मस्त चहामध्ये पूर्ण या अद्रकचा अर्क उतरतो. म्हणून नेहमी तुम्ही एकदा असं ट्राय करून बघा, जर खिसलेले टाकत असेल तर एकदा असा कुटून बघा. आता हे साहित्य आपलं तयार झालेलं आहे आणि पाण्याला सुद्धा छान मस्त उकळी आलेली आहे. आता पाण्यामध्ये हे सगळे मसाले टाकून घेऊया.
आता याला छान मस्त असं 30 सेकंद छान उकळी येऊ द्या, म्हणजे छान असा कलर बदलला पाहिजे त्याचा, तेव्हा छान मस्त त्याचा अर्क उतरतो. तर इकडे आता मी कपामध्ये दूधसुद्धा काढून घेते. तर दूध मी हे उकळीचं घेतलेलं आहे. नेहमी चहा करायला गरम केलेलंच दूध घ्यायचं. तर छान उकडलेलं दूध मी आता बघा अर्धा कप घेतलेला आहे. आणि इथं बघा ह्या चहाचा सुद्धा रंग तुम्ही बघाल की बदललेला दिसतोय. आता यामध्ये साखर टाकून घेऊया. तर इथं 2 कपांसाठी मी 4 चमचे साखर टाकलेली आहे. तर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर 2 कपांसाठी 2 चमचे साखर टाकली तरी चालते, पण इथं मला साधारण असा मीडियम गोड आवडतो म्हणून मी एका कपासाठी 2 चमचे साखर टाकलेली आहे. आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता यामध्ये चहा पावडर टाकायची आहे. तर 2 कपांसाठी 2 चमचे मी चहा पावडर टाकलेली आहे. आणि छान मस्त आता उकळी आली की आपण यामध्ये लगेच दूध टाकायचं आहे. तर खूप जास्त असं आपल्याला हे उकळायचं नाही. चहा पावडर टाकल्यानंतर एक उकळी आली की लगेच दूध टाकून घ्यायचं. तर मस्त असा आपला चहा तयार झालेला दिसतोय. तर बघा किती सुंदर रंगसुद्धा आलेला आहे. आणि तुम्हाला जर यापेक्षा असा अजून गर्द आणि डार्क कलर पाहिजे असेल तर तुम्ही चहा पावडर अजून थोडीशी वाढवू शकतात. पण एकदा चहा पावडर टाकल्यानंतर एक उकळी आल्यानंतर खूप जास्त या चहाला उकळवू नका, नाहीतर काय होतो हा चहा थोडासा कळवट लागतो आणि ॲसिडिटीसुद्धा होण्याची शक्यता असते. म्हणून एकदा चहा पावडर टाकली आणि दूध टाकली की एक उकळी आल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. तर आता एका कपामध्ये आपण हा गाळून घेऊया. कधी कधी काय होतं ना की चहाचा रंग हा त्या चहा पावडरच्या ब्रँडवरती सुद्धा डिपेंड असतो. कुठल्या कंपनीची तुम्ही चहा पावडर घेताय हे सुद्धा असतं. पण कुठलीही घ्या, जर तुम्हाला कमी जास्त वाटलं तर थोडीशी चहा पावडर जास्त टाका, म्हणजे चहा तुमचा छान बाहेर टपरीवर मिळतो तसाच होईल. पण एकच लक्षात ठेवा की चहा पावडर टाकल्यानंतर खूप जास्त वेळ हा चहा उकळायचा नाही, नाहीतर त्यामध्ये टॅक्झिन पण निर्माण होतात आणि ॲसिडिटी आणि कळवट होतो थोडा थोडा चहा. तर असा हा साधा सिंपल फक्कड चहा तयार झालेला आहे. तर बघा किती छान झालेला आहे आणि अगदी साधा सिंपल रेसिपी होती. अगदी असं खूप काही नव्हतं या रेसिपीमध्ये, पण म्हटलं सगळ्यांसोबत शेअर करावी आणि तुम्हीसुद्धा करून बघा कसा होतो हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा. चला तर पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.